नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षातील पहिला दिवस खूपच विशेष आहे, कारण नवीन वर्षाची सुरुवात ही गुरुवारपासून होते. आणि गुरुवार म्हणजे काय, तर गुरुचा दिवस, स्वामी समर्थ माऊलींचा दिवस. अशा दिवशी वर्ष सुरू होणं म्हणजे आपल्या स्वामींचा हात आपोआप आपल्या डोक्यावर ठेवलेला आहे असं मनापासून वाटतं. ज्या वर्षाची सुरुवात गुरुवारी होते त्या वर्षात गुरु आपल्याला कधीच एकटं सोडत नाहीत. आपण अडखळलो तर ते सावरतात, आपण हरलो तर पुन्हा उभं करतात आणि म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अशक्यही शक्य करणारे. हे फक्त शब्द किंवा वाक्य नाहीत, हा लाखो स्वामी भक्तांचा अनुभव आहे. आज या नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी आपण सगळे स्वामींच्या चरणी आपलं मन, आपली काळजी आणि आपल्या आयुष्याची दिशा अर्पण करूया. आणि म्हणूनच आज मी तुमच्याशी श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण याबद्दल बोलणार आहे. स्वामी समर्थ महाराज हे दत्तावतारी आहेत, असंख्यांचे श्रद्धास्थान आहेत, कोट्यवधी भाविकांच्या आयुष्याचा आधार आहेत. आपण स्वामींशी कसं बोलतो हे माहिती आहे का? अगदी आपुलकीने, घरातल्या माणसासारखं. आनंद झाला तर स्वामींना सांगतो, दुःख झालं तर स्वामींना सांगतो, अडचण आली तर म्हणतो, स्वामी आता तुम्हीच बघा काय करायचं ते. आणि जेव्हा यश मिळतं तेव्हा मनापासून म्हणतो, स्वामी हे सगळं तुमच्यामुळेच आहे. हीच तर खरी स्वामी सेवा आहे. स्वामींच्या सेवेसाठी अनेक ग्रंथ आहेत. श्री गुरु लीलामृत आहे आणि श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत आहे. अनेक भाविक सांगतात, नित्यनेमाने पारायण केल्यावर माझं मन शांत झालं, मला मार्ग सापडला आणि अडचणी हळूहळू दूर झाल्या. म्हणूनच या नवीन वर्षात जर तुम्हालाही स्वामी चरित्र सारामृत पारायण सुरू करायचं असेल तर ते कसं करायचं हे समजून घेऊया. खरं सांगायचं तर स्वामींच्या सेवेसाठी वेळ काळ पाहायची गरज नाही, पण तरीही सोमवार, गुरुवार आणि पर्वणीचे दिवस हे खूप शुभ मानले जातात. दशमी, एकादशी, द्वादशी या तीन दिवसात तीन दिवसाचं पारायण करता येतं. ज्यांना शक्य आहे त्यांनी एका बैठकीत संपूर्ण पोथीचं वाचन करावं आणि ज्यांना ते शक्य नसेल त्यांनी रोज एक अध्याय वाचला किंवा ऐकला तरीही चालतं. तर पारायण कधी करायचं? शक्यतो सकाळी करावं. स्नान करून, नित्याची देवपूजा करून, जेवणापूर्वी एक ठराविक वेळ ठरवून पारायणाला सुरुवात करावी. स्वच्छ कपडे घालावेत, मस्तकी गंध लावावं, कुलदेवता, इष्टदेवता आणि श्री स्वामींचं स्मरण करावं.
वडीलधाऱ्यांना नमस्कार करून पारायणाला सुरुवात करावी. पारायण सुरू करण्याआधी एक छोटासा संकल्प करायचा. तो असा की उजव्या हातात पळीभर पाणी घ्यायचं, आपलं नाव, तारीख, वार सांगायचा आणि मनातली इच्छा स्वामींना सांगायची. म्हणजे उजवा हात समोर करून उजव्या हातात पाणी घेऊन, स्वामी माझी ही ही इच्छा आहे आणि मी या हेतूसाठी तुमचं चरित्र वाचत आहे, तर कृपा करावी, असे म्हणून संकल्प सोडावा आणि नंतर ते पाणी ताम्हणात सोडावं आणि ताम्हणात सोडलेलं पाणी झाडाला अर्पण करावं. पारायणासाठी चौरंगावर स्वच्छ वस्त्र ठेवून त्यावर स्वामींचा फोटो ठेवावा. एक दिवा तेवत ठेवून फुले अक्षता वाहाव्यात. धूपदीप दाखवून मग मनापासून नमस्कार करून वाचन सुरू करावं. वाचताना असा भाव ठेवावा की स्वामी महाराज जणू आपल्या समोरच बसले आहेत. मन शांत ठेवावं, घाई करू नये, शब्दांचा अर्थ समजून घ्यावा. वाचन झाल्यावर स्वामींना पुन्हा गंधफुलं अर्पण करावीत. त्यानंतर आरती करावी आणि प्रसाद द्यावा आणि शक्य असेल तर या दिवशी यथाशक्ती दान करावं. पारायणाच्या काळात वागणूकही तितकीच महत्त्वाची आहे. म्हणजे मन एकाग्र ठेवावं, वादविवाद टाळावेत, भांडणं टाळावेत, सदाचार ठेवावा, स्वामींचं नामस्मरण करावं आणि त्यांच्या चरित्रातील बोध आपल्या आयुष्यात उतरवायचा प्रयत्न करावा. असं श्रद्धेनं केलेलं श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण हे फक्त वाचन राहत नाही, तर तो स्वामींशी झालेला एक जिव्हाळ्याचा संवाद बनतो. आणि जेव्हा आपण पूर्ण विश्वासाने स्वामींचरणी आपली काळजी सोपवतो तेव्हा स्वामी माऊली नक्कीच आपल्या पाठीशी उभे राहतात. या नवीन वर्षात आपल्या घरात शांती नांदावी, मनात विश्वास वाढावा आणि प्रत्येक अडचणीत स्वामी आपल्याला मार्ग दाखवोत, हीच श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी मनापासून प्रार्थना. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ स्वामी भक्तांपर्यंत पोहोचावा म्हणून जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच भक्तिपूर्ण व मनाला स्पर्श करणाऱ्या व्हिडिओसाठी आपल्या Avirat pravah या चॅनेलला सबस्क्राईब करा. स्वामी समर्थ महाराज आपल्यावर कृपादृष्टी ठेवोत, आपलं जीवन सुख समाधान आणि श्रद्धेने भरून जावो. तर मंडळी, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.